वैद्यकीय वापरासाठी असणाऱ्या इंजेक्शनचा वापर नशेसाठी. वैद्यकीय वापरासाठी असलेले मात्र नशेसाठी वापर होणाऱ्या मेफेंटरमाइन इंजेक्शनचा पुरवठा उत्तर प्रदेशातून होत असल्याचे निष्पन्न झालेले आहे. गांधी चौकी पोलिसांनी उत्तर प्रदेशातील मुरादाबाद येथून इंजेक्शनचा मुख्य पुरवठादार इंतजार अली जहिरुद्दीन यास अटक केलेली आहे. त्याला न्यायालयाने तीन दिवस पोलीस कोठडी दिलेली आहे. मिरजेतील गांधी चौकी पोलिसांना वीस रोजी वैद्यकीय वापरासाठी असलेल्या मेफेंटरमाइन इंजेक्शनचा सांगली मिरज परिसरामध्ये नशेसाठी विक्रीसाठा करणाऱ्या तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून मेफेंटरमाइन सल्फेट या इंजेक्शनचा तीन लाख सोळा हजार रुपये किमतीचा अवैध साठा, आठ लाख तीस हजार रुपयाचे चार चाकी व दुचाकी वाहन असा एकूण चौदा लाख सेहेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला होता. पोलिसांनी या प्रकरणी अटक केलेल्या सांगलीतील तिघा आरोपींची कसून चौकशी करून मेफेंटरमाइन इंजेक्शनचे वितरण, विक्री व साठा व्यवस्थेतील साखळी उघड केली. सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात वितरण, विक्री व साठा करणारे रोहित कागवाडे राहणार सांगली, ओंकार मुळे राहणार सांगली, अशफाक पटवेगार राहणार सांगली, वैभव उर्फ प्रशांत पाटोळे राहणार कडेगाव, ऋतुराज भोसले सांगलीवाडी, अमोल मगर, साईनाथ वाघमोडे, अविनाश काळे, देवीदास घोडके सर्व राहणार माळशिरस, आकाश भोसले राहणार मान, हनुमंत शिंदे राहणार माळशिरस, ललित पाटील राहणार शाहूवाडी या बारा जणांना या प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. नशेसाठी वापर होणाऱ्या इंजेक्शनचा पुरवठा कोठून होतो याचा वापर करताना सांगलीतील अशफाक पटवेगार हा काळ्या बाजारातून अवैध मार्गाने उत्तर प्रदेश मुरादाबाद येथील इंतजार अली जहिरुद्दीन यांच्याकडून मेफेंटरमाइन इंजेक्शन मागवून महाराष्ट्रात वितरण करीत असल्याचे निष्पन्न झालेले आहे. पोलीस पथकाने उत्तर प्रदेशात मुरादाबाद येथून इंजेक्शन इंतजार अली जहिरुद्दीन यास ताब्यात घेऊन मिरजेत आणले. मिरज न्यायालयाने इंतजार यास तीस तीन दिवस पोलीस कोठडी दिल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलेले आहे.